नमस्कार, मी रौनक कुकडे. आज महाराष्ट्र दिवस आहे आणि या निमित्ताने आज N D T V Marathi चॅनलचा शुभारंभ होत आहे आणि अ, या निमित्ताने आपल्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते devendra fadanvis आहेत. आपल्याला माहिती आहे की निवडणुकीचा काळ सुरू आहे, बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी वेळ काढलेला आहे. सर, आपला आभार आणि धन्यवाद. अ, सगळ्यात अ, पहिला अ, प्रश्न आहे की N D T V मराठीकडनं तुमच्या काय अपेक्षा असणार आहे? मुख्यतः मराठीमध्ये एन डी टी व्ही पहिल्यांदा अ, पदार्पण करताय, तर तुमच्या क- काय अपेक्षा आहेत?
माझी खरं म्हणजे एकच अपेक्षा आहे की कुठल्याही चॅनलने एक बॅलन्स ठेवला पाहिजे. बॅलन्स ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अजेंडा चालवणं यांनी मला असं वाटतं की जे अपेक्षित रिझल्ट्स आहेत ते मिळू शकत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं असं आहे की आज सगळ्यात मोठा वानवा जर कशाचा असेल तर तो ओजी कंटेंटचा आहे, ओरिजिनल कंटेंटचा आहे. म्हणजे मी गमतीने असं सांगतो की चार पत्रकारांना बसवलं आणि मी तिथे गमतीने म्हटलं की मला अमेरिकेच्या राष्ट्रपती पदाची ऑफर होती, तर त्यातला एक डिजिटल प्लॅटफॉर्मवर प्रश्नचिन्ह टाकून फडणवीसांनाही होती ऑफर अमेरिकेच्या राष्ट्रपती पदाची असं एक टाकतो आणि मग त्याच्यावर कुठला तरी चॅनल ते उचलतो आणि चार तास किमान प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह, मग ती न्यूज चालली जाते. तर मला असं वाटतं की असं don't kill your time, म्हणजे तुमचं वेळ काढण्याकरता बातम्या न देता जेवढा जास्तीत जास्त ओरिजिनल कंटेंट तयार करता येईल त्याचं मला असं वाटतं की आत्ता मराठी चॅनल्सकरता, विशेषतः न्यूज चॅनल्सकरता हे फार महत्त्वाचं आहे.
अ, आपने बहुत अच्छी बात बताई कि किस तरीके से क्रेडिबल और न्यूट्रल बिना एजेंडा के हम अ, काम करें, लेकिन चूंकि अब आजकल का माहौल ऐसा बन गया है कि हर चीज़ में लोकल न्यूज़ में एक थोड़ा सा एग्रेशन, थोड़ा सा एक स्ट्रॉन्ग पोजीशन, न्यूज़ में भी एडिटोरियल पोजीशन लोग लेते हैं। अ, एक आर्गुमेंट हो सकता है कि एक्चुअली सही है कि आप ओपिनियन दे रहे हैं, लोगों को समझा रहे हैं कि आपके लिए इस बात का क्या मतलब है। तो न्यूज़ और व्यूज़ के बीच का डिवीजन करंट मराठी जर्नलिज्म कैसा फॉलो कर रहा है?
<clears throat> सगळ्यात पहिल्यांदा तर मला सुरुवातीलाच तुम्हाला शुभेच्छा द्यायला पाहिजे होत्या. पहिल्यांदा एन डी टी व्हीच्या सर्व प्रेक्षकांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मी शुभेच्छा देतो आणि एन डी टी व्हीला विशेष शुभेच्छा देतो की आजच्या महाराष्ट्र दिनी मराठी चॅनलचं तुम्ही या ठिकाणी मराठीच्या क्षेत्रात पदार्पण करताय आणि मला अतिशय आनंद आहे की एन डी टी व्हीसारखा देशातला one of the oldest brand ज्याला आपल्याला म्हणता येईल हा आज मराठीच्या क्षेत्रात येतो आहे, म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुम्ही जो काही प्रश्न या ठिकाणी विचारला, मला असं वाटतं की शेवटी हे खरंच आहे की इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आहे हा एक फास्ट माध्यम आहे आणि आज अनफॉर्च्युनेटली डिजिटल मीडियाने आता इलेक्ट्रॉनिक मीडियाशी कॉम्पिटिशन सुरू केली आहे. त्यामुळे पहिले प्रिंट मीडिया होता, प्रिंट मीडियापेक्षा लवकर बातम्या या इलेक्ट्रॉनिक मीडियावर मिळायला लागल्या, आता त्याहीपेक्षा लवकर बातम्या डिजिटल मीडियावर मिळतात. आणि तुमची खरी कॉम्पिटिशन कोणाशी आहे तर ती आहे रील्सशी, कारण त्या रील्समुळे आज अटेन्शन स्पॅन हा थर्टी सेकंड्सचा, वन मिनिटचा झाला आहे आणि त्यामुळे तुम्हाला देखील पन्नास बातम्या काय पंचवीस मिनिटात अशा प्रकारचं चालवावं लागतं. आणि मग त्याच्यामध्ये इम्पॅक्ट जो असतो, म्हणजे शेवटी एका बातमीचा व्यक्तीवर काही इम्पॅक्ट तरी झाला पाहिजे, किमान त्याच्या मनात राहिली पाहिजे, डोक्यात राहिली पाहिजे, तो इम्पॅक्ट कमी होतो. सो मला असं वाटतं की अल्टिमेटली जेव्हा एका मार्केट ड्रिव्हन अशा प्रकारच्या व्यवस्थेमध्ये आपण जातो त्यावेळी त्या त्या काळातली काही मूल्य असतात, ती मूल्य आपल्याला जपावीच लागतात किंवा ती आपल्याला अंगीकारावी लागतात. पण त्याचवेळी हेही महत्त्वाचं असतं की जी काही या क्षेत्रातली शाश्वत मूल्य आहेत ती मूल्य देखील आपण जपली पाहिजे. ती जर जपली तर लाँग टर्ममध्ये आपल्याला मला वाटत नाही की कोणी कॉम्पीट करू शकेल.
Thank you. एक सवाल और मेरी तरफ से, वो ये कि मुंबई और महाराष्ट्र इस वक्त हिस्ट्री के एक बड़े टर्निंग पॉइंट पे है। राइजिंग इंडिया एक बात है, लेकिन ग्लोबल शहर बनने के अनुकूल जो इंफ्रास्ट्रक्चर, जो विस्तार, जो रीडेवलपमेंट, ये सब काम इस वक्त चल रहा है, वो माइंड बॉगलिंग है। अभी भी हम लोग उसको कंप्रीहेंड नहीं कर पा रहे हैं कि क्या हो रहा है। इस पर मैं थोड़ा आपके थॉट्स और आपका विजन जानना चाहूँगा।
मला असं वाटतं की आज आपण जर बघितलं तर भारत हा एक फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे, जगातील सर्वात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था आहे आणि या अर्थव्यवस्थेचा कणा जी आहे किंवा या अर्थव्यवस्थेचा एक इंजिन ज्याला आपण म्हणू शकतो, ग्रोथ इंजिन म्हणू शकतो, ते मुंबई आहे, ते एम एम आर रिजन आहे आणि तो महाराष्ट्र आहे. आणि आपण जर जगाच्या पाठीवर विकासाची वाटचाल बघितली असेल तर it has been infrastructure led development. हे दोन मॉडेल आपल्याला प्रामुख्याने दिसतात, एक पोर्ट लेड डेव्हलपमेंट आणि दुसरी इन्फ्रास्ट्रक्चर लेड डेव्हलपमेंट. या दोन्ही गोष्टी आज मुंबईमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो, कारण मी असं नेहमी म्हणतो की एकविसव्या शतकामध्ये what will determine growth, तर स्पीड ऑफ डेटा आणि स्पीड ऑफ ट्रॅव्हल या दोन गोष्टीच ग्रोथ डिटर्मिन करतील. आणि स्पीड ऑफ डेटामध्ये आज आपण जर बघितलं तर अ, विशेषतः मुंबई आणि आसपास देशाची sixty five percent data center capacity create झाली आहे. So the next data capital or next काय today's data capital of India is Mumbai, it is M M R. आणि आज आपण पाहतोय की हे जे सगळे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स आपण तयार केले आहेत हे स्पीड ऑफ ट्रॅव्हल वाढवत आहेत. कारण अल्टिमेटली तुम्ही जर क्वालिटी ऑफ लाईफ द्यायचं असेल तर त्याच्याकरता स्पीड ऑफ ट्रॅव्हल महत्त्वाचं आहे, लोकांचा वेळ वाचणं महत्त्वाचं आहे. दुसरं असं आहे की अ, आज आपण नेहमी जे सांगतो की पोस्ट कोविड जे काही एक चायनातनं बाहेर पडण्याचं प्रमाण आहे आणि ग्लोबल सप्लाय चेनमध्ये अ, एक नवीन प्लेयर आता इंडिया तयार होतो आहे, अशा परिस्थितीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळ्यात मोठं अ, त्यात काम करणार आहे. कारण सप्लाय चेनचा भाग होण्याकरता तुमचं जे लॉजिस्टिक्स आहे त्याची कॉस्ट ही तुम्हाला कमीत कमी केली पाहिजे. आणि त्या दृष्टीने आज आपण पाहू शकतो मुंबई एम एम आर असेल किंवा महाराष्ट्र असेल, समृद्धी महामार्गासारखा आमचे प्रोजेक्ट्स असतील किंवा हायवेजचे प्रोजेक्ट्स असतील, मुंबईमधले आमचे वेगवेगळे प्रोजेक्ट्स असतील, या सगळ्या प्रोजेक्ट्सनी क्वालिटी ऑफ लाईफ सुधारते आणि स्पीड ऑफ ट्रॅव्हल आणि ट्रॅव्हल फॉर ह्युमन बिंग्स आणि ट्रॅव्हल फॉर गुड्स या दोन्ही गोष्टी बदलत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की स्पीड ऑफ डेटा आणि स्पीड ऑफ ट्रॅव्हल या दोन्हीवर काम केलं तर जी फाय ट्रिलियन इकॉनॉमी देशाची आणि जी वन ट्रिलियन इकॉनॉमी आपल्याला महाराष्ट्राची करायची आहे, या दोन्ही गोष्टी आपल्याला करता येतील.
अ, सर, निवडणुकीचा काळ आहे. मुख्यतः जर आपण बघितलं तर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस तिन्ही अ, निवडणुकीचं नेतृत्व महाराष्ट्रात तुम्ही केलं आहे. या तिन्ही निवडणुकीमधला अनुभव आणि काय सांगाल की कसं डिफरन्स होतं?
ते मला असं वाटतं की प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते. चौदाची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये एक प्रचंड होप होती लोकांना, कारण साधारणपणे एक घोटाळ्यांची मालिका लोकांनी बघितली होती आणि एक प्रकारचं एक निराशा की बाबा देशात काही चांगलं होत नाही, अशा प्रकारची निराशा होती. आणि त्यातनं मोदीजी एका आशेच्या रूपेने एक होप म्हणून त्या ठिकाणी पुढे आले. त्यामुळे चौदाचं वोटिंग हे होपला होतं. एकोणीसचं जे वोटिंग होतं ते एका प्रूव्हन लिडरशिपला होतं. एकोणीसला जेव्हा मोदीजी पुन्हा अ, निवडणुकीला सामोरं गेले त्यावेळेस लोकांनी डिलिव्हरी बघितली होती, बदललेला भारत बघितला होता, अ, भारताची डिलिव्हरी सिस्टीम ही बदललेली बघितली होती. आणि आज चोवीसला ज्यावेळेस अ, अ, लोक वोटिंगला जात आहेत त्यावेळेस लोकांना ही खात्री आहे की आता भारताला जगाच्या पाठीवरचा उत्तम देश बनवण्याचं काम कोणी करू शकतं तर ते मोदीजी करू शकतात. विकसित भारत जर कोणी तयार करू शकतो तर ते मोदीजी करू शकतात. कारण दहा वर्षामध्ये लोकांच्या मनामध्ये आता ही लिडरशिप पूर्णपणे त्या ठिकाणी त्या लिडरशिपने घर केलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नॉर्मली दहा वर्षाच्या टेन्युअरनंतर जेव्हा एखादं सरकार वोटिंगला जातं तेव्हा एक मोठी अँटी इन्कम्बन्सी असते. But perhaps this is the first election की जिथे एक प्रो इन्कम्बन्सी दिसते, जिथे लीडरकरता तेवढंच प्रेम दिसतंय, लीडरकरता तेवढीच उत्कंठा दिसते, लीडरला वोट करण्याकरता तेवढीच आतुरता दिसते. सो मला असं वाटतं की हा एक महत्त्वाचा फरक आपल्याला या निवडणुकींमध्ये पाहायला मिळतो.
सर, तुम्ही जसं सांगितलं की वोटिंग करण्यासाठी लोक पुढे येत आहेत, मात्र दोन फेजेसमध्ये जो टप्पा महाराष्ट्रात संपलेला आहे त्यामध्ये वोटिंग पर्सेंटेज खूप कमी झाला आहे. याचा ॲनालिसिस तुम्ही कसे कराल? कारण यांनी बी जे पी किंवा महायुतीला फायदा आहे की नेमकं नुकसान होणार आहे?
बघा, मी एक गोष्ट सांगतो की वोटिंग जास्ती झालंच पाहिजे, त्याचा फायदा हो का नुकसान हो. अल्टिमेटली लोकशाहीचा उत्सव आहे आणि मी तर नेहमी असं म्हणतो की बोट दाखवण्याचं, टीका करण्याचं नैतिक अधिकार, संवैधानिक अधिकार काही असू द्या, नैतिक अधिकार त्यांनाच आहे की जे मतदान करतात. जे मतदान करत नाहीत त्यांना हा नैतिक अधिकारच नाही की त्यांनी टीका केली पाहिजे किंवा बोट दाखवलं पाहिजे. सिस्टीममध्ये तुम्हाला जर तुमचं मत व्यक्त करून पाहिजे असेल तर वोट केलंच पाहिजे. आता जोपर्यंत महाराष्ट्राचा प्रश्न आहे तर मी काल आकडेवारी इलेक्शन कमिशननी घोषित केली ती मी बघत होतो, तर दोन हजार एकोणीसचं महाराष्ट्राचं ॲव्हरेज वोटिंग हे सिक्स्टी वन पर्सेंट आहे आणि पहिल्या दोन फेजचं महाराष्ट्रातलं वोटिंग हे सिक्स्टी थ्री पर्सेंट आहे, ते त्रेसष्ट टक्के आहे. म्हणजे कमी अधिक प्रमाणात ते जवळपास सारखं आहे किंवा थोडं अधिक आहे. मला असं वाटतं आता काल सगळे फायनल आकडे आल्यानंतर देशभरामध्ये देखील अशीच परिस्थिती मला पाहायला मिळते आहे की जवळपास कुठे कमी अधिक असेल पण ते आकडे आकडे सारखे आहेत. पण साठ आणि एकसष्ट टक्के वोटिंग यांनी आपण सॅटिस्फाईड होऊ शकत नाही. पण एक गोष्ट मी अजून सांगतो, म्हणजे ही तक्रार मी गेले पंधरा वर्ष करतो, पण शेवटी इलेक्शन कमिशन हे स्वायत्त असल्यामुळे त्या तक्रारीचा फार मी कोर्टातही जा गेलो, मी आंदोलनही केली. महाराष्ट्रामध्ये वोटर लिस्ट, इलेक्ट्रल रोल हे इतके वाईट आहेत आणि शहरांमध्ये तर ते सर्वात जास्त वाईट आहेत. आता तुम्ही बघाल शहरांच्या निवडणुका होतील, पुण्याची निवडणूक ज्या दिवशी होईल त्या दिवशी तुम्हाला शेकडो लोक भटकताना दिसतील की मागच्या निवडणुकीत नावं होती, आता आमची नावं नाही आहेत.
हो,
नागपूरला तेच झालं आहे, मुंबईमध्ये तेच होईल.
नागपूरला तेच.
कारण हे कुठल्या प्रकारचे रोल्स तयार करतात आणि नावं काढताना काय करतात हे काही मला समजत नाही. पण मी म्हणजे मी स्वतः या संदर्भात मला असं वाटतं दोन हजार तेरा चौदाला मी कोर्टात गेलो. अर्थात ती केस अजून काही फार पुढे आली नाही. पण माझं मत आहे की जर वोटिंग पर्सेंटेज वाढवायचं असेल, अनुत्साह तर दूर केलाच पाहिजे, पण त्यासोबत डी नोवो वोटर लिस्ट ही महाराष्ट्रामध्ये तरी तयार करणं गरजेचं आहे. कारण अर्बनाइज स्टेटमध्ये मायग्रेशनचा रेट फार जास्त असतो, गावांमध्ये फार चेंजेस होत नाहीत. गावांमध्ये झालेले चेंजेस आयडेंटिफाय लवकर होतात, पण अर्बन एरियाजमध्ये मायग्रेशन इतकं वेगानं असतं आणि ते मायग्रेशन बाहेरून आत असं नसतं, इकडनं घर सोडून इकडे गेले, इकडनं तिकडे गेले, मग ते दोन ठिकाणी नाव असले की ते इलेक्शन कमिशन आपल्या मर्जीने नाव उडवून टाकतं.
बरोबर.
त्यामुळे मग तो जिथे राहतोय तिथे त्याचं नाव नसतं आणि जी तो जिथे राहत नाही तिथे त्याचं नाव असतं. तर याही गोष्टी त्याला मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे असं माझं मत आहे.
सर, अ, दुसरा महत्त्वाचा
इसमें ए, ए, एक, एक, एक मिनट में लेना चाहूँगा। ये <clears throat> हमारी ड्यूटी है कि हम लोग थोड़ा लोगों को प्रोवोक करें और इसमें कोई दिलचस्पी नहीं है हमारी कि लो टर्नआउट या हाई टर्नआउट से किस पार्टी को क्या फ़र्क पड़ता है। दो हज़ार उन्नीस एक आउटलायर था, ये भी हम मान लेते हैं, इसलिए उसको नॉर्मल भी नहीं मानते, चलिए थोड़ा कम हो सकता है। लेकिन तब भी ये बड़ी चिंता की बात है कि जो क्लास सबसे ज़्यादा बोलता है, south Mumbai, south Bangalore, south Delhi, जो लेक्चर करता है सोसाइटी को और पॉलिटिक्स को, वहाँ के लोग वोट करने के लिए नहीं निकलते। और ये जो अपैथी है पूरे देश में है, यंग वोटर कम रजिस्टर हो रहा है, बहुत ही चिंता की बात है। तो जो लोकतंत्र के बारे में खतरा है नहीं है का सवाल उठाते हैं, तो मेरा आपसे प्रश्न ये है, और मैं चाहता हूँ कि ये मैसेज आप दें मराठी में लोगों को, कि वोट न देना और दूसरे को देने के लिए प्रेरित न करना गुनाह है।
नाही, बिलकुल मी तुमच्याशी सहमत आहे. म्हणजे माझं तर अनेक वेळा असं मत आहे की ऑस्ट्रेलियासारख्या काही देशांनी जर मतदान केलं नाही तर काही टॅक्स बेनिफिट्स कमी केले आहेत, काही लोकांवर अटी शर्ती घातलेल्या आहेत. कधीतरी भारतामध्ये हा विचार केला पाहिजे. शेवटी इतकी अपॅथी एवढ्या मोठ्या देशामध्ये वोटिंगच्या संदर्भात असणं आणि मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये मतदान न करणं हा मी असं म्हणणार नाही कायदेशीर गुन्हा नाही आहे, पण हा नैतिक गुन्हा आहेच. तुम्ही ते केलंच पाहिजे. आणि निश्चितपणे मी तुमच्या मताशी सहमत आहे. म्हणूनच आज एन डी टी व्हीच्या माध्यमातून मी तमाम देशवासियांना आणि मराठी जनांना विनंती करतोय की मतदान हा आपला हक्क आहे, तो आपला अधिकार आहे आणि ते आपलं कर्तव्य देखील आहे. अधिकार समजून आणि कर्तव्य समजून मतदान केलंच पाहिजे.
सर, मुंबईचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणुका आहेत, तिन्ही उमेदवार भाजपनी मुंबईतले यावेळेस बदलले आहेत. मात्र रेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर पहिल्यांदा जेव्हा यादी आली होती अनेक उमेदवार तुम्ही जे मागच्या वर्षी होते तेच कंटिन्यू ठेवले आहेत. मुंबई संदर्भातलं नेमकं काय कारण होतं की उमेदवार बदलावं लागले?
नाही, असं नाही, आम्ही बाहेरही बदलले आहेत, जवळपास सात आठ उमेदवार आम्ही बदललेले आहेत. शेवटी त्या त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे आम्ही निर्णय करत असतो आणि अनेक वेळा लोकसभा लढणाऱ्या उमेदवारांना आम्ही विधानसभा लढा म्हणतो, विधानसभा लढणाऱ्यांना आम्ही लोकसभा लढा म्हणतो. एक पार्टीची पद्धत आहे, त्या त्यावेळी तिथली जी काही आवश्यकता असेल, हे असं मी बिलकुल म्हणणार नाही की ज्यांना आम्ही बदललं त्यांनी कुठे चुकीचं काम केलं, वाईट काम, त्यांनी चांगलं काम केलं आहे. पण परिस्थिती प्रत्येक निवडणुकीची वेगळी असते, त्या वेगळ्या परिस्थितीमध्ये त्यावेळी कोण उमेदवार योग्य असेल असा विचार आपल्याला करावा लागतो. तो विचार करून या ठिकाणी उमेदवार आम्ही दिले आहेत.
सर, अजूनही जागा वाटप कुठेतरी अडलेलं आहे, काही जागांवर अजूनही उमेदवारांचे नावं डिक्लेअर झाले नाही आहेत.
ते जागा वाटप पडलेलं नाही आहे, जागा वाटप अगदी क्लिअर आहे. आम्हाला मिळालेल्या जागांपैकी आम्हाला पालघर घोषित करायची आहे आणि शिवसेनेला मिळालेल्या जागांपैकी ठाणे आणि नाशिक त्यांना घोषित करायची आहे. मला असं वाटतं आमची जागा आज किंवा उद्या घोषित होईल.
पण साधारणतः एक प्रश्न असा आहे की या जागा वाटप दरम्यान अजित पवारांना किंवा एकनाथ शिंदेना कोणाला तुम्हाला सगळ्यात जास्त मनवायला कसरत करावी लागली आहे? <laughs>
नाही, मनवण्याचा वगैरे विषय नसतो. असा सगळ्यांच्या ॲस्पिरेशन्स असतात. जसं आम्हाला ठाणे आणि दक्षिण मुंबई हवी होती, आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता, पण शेवटी जागा वाटप करत असताना त्यांची भूमिका होती की या दोन्ही जागा वर्षानुवर्ष आमच्या राहिलेल्या आहेत. आमचे काही आर्ग्युमेंट्स होते. सगळे आर्ग्युमेंट झाल्यानंतर अल्टिमेटली जो निर्णय झाला त्या निर्णयाने आम्ही सगळे बांधील आहोत. त्यामुळे असं काही कोणाला फार मनवणं वगैरे प्रकार नाही झाला, पण बैठका आम्ही बऱ्यापैकी केल्या, आर्ग्युमेंट्स आणि काउंटर आर्ग्युमेंट्स केले, पण निर्णय मात्र एकमताने घेतला.
सर, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
Thank you.